पक्षप्रवेश झाला. नक्कीच मी, आम्ही सर्वजण त्याबद्दल आनंदी आहोत.
मूळ विचारधारेत तुम्ही आल्याबद्दल आता एनर्जी तुमची द्विगुणित झाली असं वाटतंय का?
हो, नक्कीच, कारण विचारांनी जोडलेला गेलेला माणूस कधी पण त्या विचारात परत आल्यावर नव्या जोमाने काम करायला तयार असतो आणि जेव्हा विचारातून माणूस बाहेर जातो तेव्हा तो थोडासा निराश असतो. या विचारांमध्ये परत आल्यामुळं नक्कीच ऊर्जा सर्व कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा वाढलेली आहे, माझ्यामध्ये सुद्धा वाढलेली आहे. नवीन विचारांवर काम करून आम्ही एकत्र पुढे जाऊ.
ती ऊर्जा दिसते आता सगळे कार्यकर्त्यांमध्ये पण, प्रचंड संख्येत कार्यकर्ते पण जमले. आता आगामी निवडणुकीच्या संदर्भात पिंपरी चिंचवड शहर दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आता आपले रणनीती काय असेल किंवा लोकांना, नागरिकांना कसं आवाहन कराल?
हम्म. आता आमच्या प्रभागापुरतं बोलायचं झालं तर आमच्या प्रभागात आपल्याला सर्वांना माहितीच आहे, हा प्रभाग आरक्षण कमी आणि रेड झोन आणि प्राधिकरणाने हा समाविष्ट झालेला प्रभाग आहे. इथं फक्त मूलभूत सुविधांचं नागरिकांना काळजी घ्यावी लागते, ती आम्ही वारंवार घेत आहोत. जेव्हा मध्यंतरीच्या काळात चार वर्ष निवडणुका नाही झाल्या तेव्हा पण आम्ही प्रशासनाच्या मार्फत नागरिक नागरिकांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे नक्कीच प्रभाग क्रमांक सहा मध्ये पुन्हा भाजपचा झेंडा हे फलणार आहे.
काल पक्षप्रवेश झाला आणि आज या ठिकाणी आपल्या कार्यालयाच्या समोर कार्यकर्त्यांचा पूर्ण मॉब जमलेला आहे.
हम्म.
काय नेमकं आदेश काय दिलाय सर्व कार्यकर्त्यांना, काय सूचना केल्या आज?
नाही, सर्व कार्यकर्त्यांना हेच सांगितलं की आपण आपल्या स्वगृही परतलेलो आहोत, त्यामुळे एकजुटीने परत पुन्हा एकदा त्याच जोमाने आपल्याला एकत्रित काम करायचंय आणि जो पक्षाचा विचार आहे, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी स्वतः, याच विचारांवर काम करून आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय.
भाऊ, एक जनरल प्रश्न, आम्ही रील्स बघतो, व्हॉट्सअप, फेसबुक असं सोशल मीडियावर तुमची क्रेज दिसताना पाहायला मिळते, स्टेटस तुमचे दिसायला लागले, व्हिडिओ दिसायला, एवढी लोकप्रियता, लोकांचं प्रेम एवढं कसं काय भाऊ तुमच्यावर, काय काय सांगाल त्याला?
निस्वार्थ समाजसेवा केल्याचा ते फळ आहे.